नाही असं कोणीच म्हणत नव्हतं, कोणीच मुलगी जगणारच नाही म्हणत होते, पण मला आत्मविश्वास होता कोणी मला साथ देणार नाही, पण शंभर टक्के मला बाळूमामा माझा साथ देणार.
आणि तेव्हापासून माझ्या अंगचं ते सगळं दूर होत आले.
तुम्ही येता. हा हा
हम्म येणारा काय आजार असेल ते दूर होत आलाय.
आजार असेल. दादा अजून तो हा
राहते का नाही, यांनी देवाचा वर्ग आहे. जर आपण हाक मारली तर आपल्या पाठीमाने ह्या मेंढ्या येतात, पण एका वळीने येणार, इकडे किंवा तिकडे एक मेंढी सुद्धा जाणार, हो, एक सुद्धा मेंढी बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले, बोला बोला बाळूमामाच्या शेळे मेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेळे मेंढ्याच्या नावाने, जय बाळूमामा.
हा हम्म हा मगाशी व्हिडिओ आलाय, बघितलं मी, एकाच लाईनीत जातात दादा. चांग मला चांग मला बाळू मामा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
दादा कोणाला स्वतःचे अनुभव सांगायचे आहेत का तुमच्या आयुष्यातले काय असेल ते बरं, म्हणजे लोकांना अजून जराशी
म्हणजे फरक पडलेला.
हा फरक पडलाय कोणाला?
स्वतःच्या ऐवजी म्हणजे मी स्वतंत्र आजारी होतो, मी संपूर्ण म्हणजे बरंच दवाखाना धावलं.
हा हा
मला डॉक्टरांनी सांगितले की तुला काही सुद्धा दोष नाही.
हम्म
नंतर मी कोल्हापूरला चांगल्या दवाखान्यामध्ये गेलो, तिथं सुद्धा माझं सिटी स्कॅन केलं, एम आर आय केलं, तरी सुद्धा रिपोर्ट सगळं नॉर्मल आलं.
हम्म हा
नंतर ना माझी मन इच्छा झाली की बाबा माझी मेंढ्या सव्वा महिना राखायला जायचं. मग तेव्हापासून मी आता तीन वर्ष झाले या सात नंबर बग्यामध्ये येतो सव्वा महिना, आणि तेव्हापासून माझ्या अंगचं ते सगळं दूर होत आले.
अच्छा अच्छा, सव्वा महिन्यासाठी तुम्ही येता. हा हा
हम्म येणारा काय आजार असेल ते दूर होत आलाय.
आजार असेल. दादा अजून तो कोणाला सांगायचं का बाळूमामाबद्दल तुम्हाला काय प्रचिती किंवा तुम्ही काय संकल्प केलाय सव्वा महिन्याचा, पंधरा दिवसाचा काय असं चालायचा?
नाही, आम्ही आता पहिल्यांदा
जे कोणाला कोणाला
काय नाही, असं
नवीनच आलोय नाही.
तुम्हाला चांगलं
अच्छा,
हा, आम्ही आताच एक चार पाच दिवस झालं आम्ही
घडलेलं असलं तर सांगा म्हणते ते. आता आम्ही जर नवीन
आता आम्ही आलोय,
आलोय.
आलेले
पाच दिवस झाले.
तुम्ही काय ऐकलेलं आहे का असं बाळूमामाबद्दल काय कथा?
नाही, बा बाळूमामाबद्दल घडलेला आहे थोडा,
ऐकलेलं आहे.
हा
माझ्यासोबत घडलेला आहे.
घडलेलं आहे की.
आणि
बोला दादा.
माझं नाव आहे केरप्पा मोठे आणि माझं गाव मोठेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली आणि आमचं स्टेट येते महाराष्ट्र. सांगायचं म्हटलं तर मला मूलबाळ होत होतं, गर्भ माझ्या बायकोला राहत होता.
हम्म हा
सात महिना आठ महिन्यानंतर खाली होत होतं, परत मुलं माझे डेट होत होते. सलग असे तीन माझे मुलं माझे डेट झालेले.
हम्म
त्याच्यानंतर चौथं माझं बाळ झालतं, ते बाळ पण आठव्या महिन्यात माझं झालतं. बरेचसे लोक म्हणत होते की तुझं बाळ टिकत नाही, बाळ तुझं राहत नाही.
हम्म
त्या कर्नाटकमधनं मी या महाराष्ट्रामध्ये बाळ आणलं होतं, पण बाळ आणताना मी एकटा घेऊन आलतो. पण त्यावेळेस मी एकच म्हणणार की माझा बाळूमामा माझ्या पाठीमागं आहे, कारण मला माहित होतं की मी पाच आमोशा केल्या त्या बाळूमामाच्या. त्यावेळेस मी म्हटलेलं की मला बाळूमामाचा बाकी कोणी नाही, तर मला माहिती आहे माझ्या बाळूमामाचा रिझल्ट आहे मला शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का.
हम्म धन्यवाद दादा. तर मित्रांनो
आणि आज आज सांगायचं म्हटलं तर आज लगभग माझी मुलगी आठ महिन्याची, आत्ता एक दो दीड तासापूर्वी माझ्या मुलीसोबत मी व्हिडिओ कॉलवरती बोलत होतो, तर मी आवाज दिल्यानंतर बाळ माझं माझ्याकडे पाहत होतं. सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस माझा बाळाचा जन्म झाला होता त्यावेळेस फक्त नऊशे पन्नास ग्रॅम होतं, एक किलो सुद्धा नव्हतं.
हम्म
आज माझा या ठिकाणी राहुल थोरात मेवणा, त्याला पूर्ण डिटेल्स माझ्याबद्दल सगळी माहिती आहे. माझी मुलगी टिकत नाही असं कोणीच म्हणत नव्हतं, कोणीच मुलगी जगणारच नाही म्हणत होते, पण मला आत्मविश्वास होता कोणी मला साथ देणार नाही, पण शंभर टक्के मला बाळूमामा माझा साथ देणार.
हम्म धन्यवाद दादा. हा, बाळूमामांची प्रचिती महान आहे. हा.
महान आहे, महान आहे.
अं, कुठल्या ना कुठल्या रूपाने ते येऊन आपल्याला मदत करतात. हा, हा, तर मी I थिंक सगळ्या बघणाऱ्या व्ह्युअर्सला सांगू इच्छितो की तुम्ही मनापासून प्रार्थना करा बाळूमामांना, तुमच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम असतील ते, आणि स्वतः प्रचिती बघा.
कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत करतात.
धन्यवाद.
जो भक्त बाळूमामाची सेवा करल त्याच्या आयुष्यात कसलंही संकट आलं तर ते दूर होणार.
हा.
फक्त बाळूमामाची मनभक्ती त्यानं प- प- सेवा केली पाहिजे, एवढाच प्रश्न आहे, बाकी काय नाही.
हम्म.
तुम्ही त्याचं नाव जर घेतला जा तर तुम्ही संकटांना निघून जाणार, एवढी ताकद बाळूमामापाशी आहे. कारण का स्वतःचा परपंच त्यानं सोडला आणि जगाचा परपंच धरलेला आहे.
हा हा.
जगासाठी आहे बाळूमामा. फक्त भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे.
भक्तीचे भुकेले आहेत बाळूमामा मित्रांनो, तर नक्की तुम्ही मंदिराला व्हिजिट द्या, पालखीला व्हिजिट द्या आणि फायदा उचला त्या गोष्टीचा, भक्तीचा. धन्यवाद.
जय बाळूमामा.
ना जरा बकरी दाखव.
जरा बकरी
बाबांना दे ना, बाबा दाखवतील. कोण दाखवते?
बाबा बकरी दाखवा.
असं फिरून दाखवा बकरी.
द्या कॅमेरा.
हे द्या, हे माईक द्या, माईक द्या.
माईक पण,
माहिती घ्या.
अ माईक कुठे आहे?
माईक इकडे
माईक द्या की. बाबा माईक घ्या, माईक घ्या.
या बाबा, माईक.
हो का?
येलेली मेंढराची सगळं मा- माहिती सांगा.
हा, तर आता आम्हाला काही भक्त मेंढर दाखवत आहेत.
या इकडे या. ए शिंगा हे हे आता जरा, हे आता जरा असं.
हम्म
तुम्ही जावा की.
हे हे जरा किती आम्ही बस.
दोन्ही शिंगा जरा, दोन्ही एकदम जरा. आबा खाल खालचं फोडा करा.
हा, कॅमेरामॅन दादा पुढे या.
वळी नभा करायचा. हा, एक सारखा बांधाव घ्यायचा. हो, एका बांधाव घ्यायची
इकडे इकडे.
हम्म
ए
एका जागी असं घ्या.
असं भुंड्या घ्यायच्या मोठ्या मोठ्या
असं असू द्या.
अरे अरे, येऊ द्या, मध्ये राहू दे त्यांना.
सर्व घ्यायची सप्पे बकर. जरा हे काय कळत असला
काय तुम्हीच बोलायचं ते.
बोला की
म्हणा, हे जमत.
बोला बोला.
कुठे माईक?
बोला बोला.
ए, मा- तुम्ही बोला ते.
त्यांच्या यांच्या
बोला की काय आता,
बोला की, बोला बोला
बोला बोला.
बोला तुम्ही, बोला.
नाही नाही, मला येत नाही, मला
बोला बोला माहिती तुम्ही
आपल्या घरातली गोष्ट आहे, बोला.
नाही नाही त्यांच्या-
बोला.
कुठे गेलं बाबा?
ए, नाही. ए, बोला, त्यांच्याकडे दे, त्यांच्या-
बोलता येत नाही मला, बोल.
बाळूमामाचे चार शब्द बोला.
मनापासून बोला, मेंढ्याबद्दल बोला, तुमचा अनुभव.
मला काय बोलता येत नाही एवढा विशेष.
बुलढाणा मामा मोरया.
तुमच्या भाषेत बोला, त्याचा काही विषय नाही.
पुढे घे, पुढे घे. हम्म
सेवा करा कशासाठी आलाय?
हम्म
कोणत्याही अडचणी इच्छेप्रमाणे चालू मी.
हम्म
अडचण असल्यामुळे चालू समजा, तर ती अडचण दूर व्हायसाठी सव्वा महिना सेवा करायसाठी आलो.
हा, अच्छा, सेवा करायला दादा आलेत सव्वा महिन्यासाठी.
बुलढाणा ता जिल्हा बुलढाणा आहे, तालुका चिखली, राहणार सवना.
अच्छा दादा, मेंढ्यांना पुढे आणा बघू. काय यांची नावं वगैरे असतात, तुम्ही ओळखता कसे त्यांची?
नाही नाही नाव
नाव घेऊ काही नाही.
हा
काय ठेवलेली नाही त्या बकऱ्यांनी.
अच्छा, पण तो- इकडे तिकडे गेले की तुम्हाला कळतं का सगळ्यांना?
कळतं कळतं, पण ही मेंढर जी आहे ती ती
मेंढरू. हा.
हे थांबत नाही.
एवढी शांत आहे ती की
हा.
यांचे नंबर आहेत प्रत्येक मेंढीवर.
एका पाठोपाठ जर एक आलं तर इकडे तिकडे कुठं सुद्धा जात नाही.
हा.
एका
इकडे या ना दादा तुम्ही. हा
दादा इकडे या.
हा, घ्या, बोला बोला, काय म्हणताय आता?
ही जी मेंढरा आहे का नाही, यांनी देवाचा वर्ग आहे.
हा.
जर आपण हाक मारली तर आपल्या पाठीमानं ह्या मेंढ्या येतात, पण एका वळीनेच येणार, इकडे किंवा तिकडे एक मेंढी सुद्धा जाणार हो, एक सुद्धा मेंढी जाणार नाही, एका लाईनच येणार.
हा. हम्म. हा, मगाशी व्हिडिओ आलाय, बघितलं मी, एकाच लाईनीत येतात सगळे.
आणि तुम्हाला सांगतो वाटण जर चालली तर तुम्हाला सांगतो बरोबर एका रेषेतच मेंढ्या येणार.
हम्म.
ही देवाचा वर्ग आहे.
हम्म हम्म.
आणि तुमचं काय बी असू दे, माणसातच बकरी येणार, इकडे तिकडे कुठं सुद्धा जात नाही, जात नाहीत, कुठं सुद्धा जात नाही, किंवा असं हिसकावून सुद्धा एखादं राहत नाही.
अच्छा, इकडे तिकडे जात नाहीत ते. आणि मग रात्री त्यांची काळजी कशी करता तुम्ही झोपताना वगैरे?
रात्री पाऱ्याला माणसं असते ती, पाऱ्याला माणसं असते ती.
पहाऱ्याला माणसं असतात. अच्छा, म्हणजे हा.
बाळूमामा आहेच.
जरी नाही पाऱ्याला कोण बसलं तर मग बाळूमामा शेवटी आहे त्यांची रखवाली करायला.
अच्छा,
हे देवाचाच वर्ग आहे त्याशी.
बरोबर. तर छान दादा, मग हा छान मेट प्रकारे तुम्ही मेंढ्या जपल्यात आणि त्यांची सेवा करत आहात.
हो,
धन्यवाद. असेच करत राहा आणि आमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करा. ईदगावच्या सगळ्या राहणाऱ्या रहिवाशांसाठी प्रार्थना करा तुम्ही की सगळ्यांचं कल्याण हो.
सगळ्यांचं कल्याण होतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय बाळूमामा.
जय बाळू मामा.
चला, ओके.
मेंढराचं मेराच काढ, येडे इकडे मेराचा कर.
हा, मेंढराचा काढ रे बाबा.
गय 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 सांगा इकडे.
हा
आता बघा आम्ही इथून हल्लो तरच हलणार बघा, नाहीतर इथंच थांबणार आहे.
हा, बरोबर. आणि त्यांचा चारा वगैरे रस्त्यात तुम्ही?
चारायला ही भक्त आपली लोक देते ती चारायला, काय काय भक्त देते ती
अच्छा
आता इथं आल्यावर इथं आल्यावर याने म्हटले खाऊ दे सोडा म्हटले,
चारायला. आता बघा इथं आल्यावर हिने आता हिंडवायला सांगितलं तर हिने सोडा मध्ये ती आता.
अच्छा.
हे मालकच म्हटले खाऊ दे सोडा, जाऊ द्या मेंढर,
हम्म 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 हम्म.
आपल्या मामांची मेंढर आहे म्हणतात.
हा, ते तर आहे.